नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. जुलै महिन्यात मूळ पगार आणि DA मध्ये मोठा बदल होणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारने जानेवारी 2024 मध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ केली होती. त्यानंतर 1 जानेवारीपासून कर्मचाऱ्यांना 50% महागाई भत्ता मिळत आहे. यामुळे त्यांच्या मूळ वेतनात भर पडणार आहे. अशा परिस्थितीत त्यांचे गणितही बदलणार असून जुलै 2024 पासून मिळणारा महागाई भत्ता शून्यातून मोजला जाणार आहे. किंबहुना महागाई भत्ता 50% झाला तर तो आपोआप शून्यातून मोजला जाईल, अशी तरतूद पाचव्या वेतन आयोगात होती. AICPI निर्देशांकाच्या आधारे आकडे निश्चित केले जातील. जानेवारी ते जून दरम्यान AICPI निर्देशांकाच्या आधारे हा एक प्रकारचा महागाई भत्ता निश्चित करणारा सूचक आहे, त्याचे आकडे निश्चित केले जातील. जानेवारी महिन्याचा AICPIचा आकडा फेब्रुवारीमध्ये जाहीर करण्यात आला होता. त्यानुसार महागाई भत्त्यात 1% वाढ झाली आहे. म्हणजेच महागाई भत्ता 51% पर्यंत वाढला आहे. पण फेब्रुवारी महिन्याचा AICPI निर्देशांकाचा आकडा अद्याप जाहीर झालेला नाही. त्यामुळे महागाई भत्त्याची गणना 50 टक्क्यांच्या पुढे जाणार की शून्यावर येईल असा प्रश्न आहे. सातवा वेतन आयोग लागू करताना शून्य भत्ता. यापूर्वी सरकारने सन 2016मध्ये सातवा वेतन आयोग लागू करताना महागाई भत्ता शून्यावर आणला होता. नियमानुसार महागाई भत्ता 50 टक्क्यापर्यंत पोहोचताच तो शून्यावर आणला जाईल आणि टक्क्यानुसार जे पैसे केले जातील ते कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात जोडले जातील. समजा एखाद्या कर्मचाऱ्याचा मूळ पगार 30,000 रुपये असेल तर 50% महागाई भत्ता DA नुसार त्याला 15,000 रुपये मिळतील. हा महागाई भत्ता त्यांच्या मूळ वेतनात जोडला जाईल आणि मग तो शून्यावर आणला जाईल. म्हणजेच त्याचा मूळ पगार 45,000 रुपये करण्यात येणार आहे. DA शून्य कधी होणार? तज्ज्ञांच्या मते नवीन महागाई भत्त्याची गणना जुलैमध्ये केली जाईल, कारण वर्षातून दोनदा सरकार महागाई भत्त्यात वाढ करते. जानेवारीची मंजुरी मार्चमध्ये देण्यात आली आहे. त्याचबरोबर पुढील सुधारणा जुलै 2024 मध्ये करण्यात येणार आहे. अशा परिस्थितीत महागाई भत्त्याचे जुलैमध्येच विलिनीकरण करून त्याची मोजणी शून्यातून केली जाईल. धन्यवाद.